ज्या महिलांच्या ओठावर हलक्या मिशा असतात त्या कोणते संकेत आहेत ते आज आपण पाहूयात. ज्या स्त्रियांना मिशा असतात त्यांनी हे अवश्य वाचावे. आज आपण आपल्या त्या शरीराच्या निशाणीबद्दल सांगणार आहोत जे स्त्रियांसाठी खूप भाग्यवान आहे. तसेच आपण पाहणार आहोत की ज्या मुलींना मिशा असतात त्यांचा समुद्र शास्त्रात काय अर्थ आहे. आपण सर्व जाणतो की हिंदू धर्मात स्त्रियांना घरची लक्ष्मी म्हणतात आणि त्यांची पूजासुद्धा देखील केली जाते. अशा परिस्थितीत जर एखाद्या मुलीचा जन्म हिंदू कुटुंबात झाला असेल तर लोक म्हणतात लक्ष्मी घरी आली. तसेच जेव्हा एखादी मुलगी मोठी होते आणि तिचे लग्न होते तेव्हा ती पहिल्यांदा सासरी जाते तेव्हा लोक त्यावेळी म्हणतात लक्ष्मी आली आहे. म्हणजेच स्त्रियांच्या रूपात देवी म्हणतात. असे पाहिले तर प्रत्येक मुलगी तिच्या आई वडिलांसाठी सौभाग्य आणते, परंतु सामुद्रिक शास्त्रात भाग्यवान महिलांची काही खास विशेषता सांगितलेल्या गेल्या आहेत. मित्रांनो, या जगात महिलांचे मोठे योगदान आहे, कारण ती नवीन जीवनाचा मूलभूत आधार रस्ते आणतात. माता लक्ष्मी त्याच घरात राहते जिथे स्त्रियांचा आदर केला जातो. आज आपण असे काही संकेताबद्दल जाणून घेऊयात की एक स्त्री तिच्या पती आणि कुटुंबासाठी भाग्यवान असू शकतात. शास्त्रात वचनामध्ये असे म्हटले गेले आहे की जर एखाद्या महिलेने काही निवडक अवयव मोठे असतील तर ती आपल्या कुटुंबासाठी सौभाग्याची निशाणी असते. आपण जाणून घेणार आहोत त्या खास निशाणीबद्दल. चमत्कार नखे. बऱ्याच स्त्रियांची नखे खूप चांगली आणि सुंदर असतात. गुलाबी चमकदार नखे चांगले आरोग्य आणि मुलीचे व चांगले वर्तन दर्शवतात. त्या स्त्रियांचे त्यांचे पती आणि त्यांच्या कुटुंबाच्या सुखदुःखांची काळजी घेत असतात आणि पूर्ण इच्छेने त्यांचे काम करत असतात. डाव्या गालावरील तीळ. ज्या स्त्रियेच्या डाव्या गालावर तीळ असते ती स्त्री खाण्याची शौकीन असते आणि सर्व प्रकारच्या व्यंजनाचा आनंद घेत असते. ती तिच्या संपूर्ण कुटुंबाची चांगली काळजी घेत असते. या महिलांनी खर्च करण्याची आवड असते, परंतु त्यांच्याद्वारे होणारा खर्च कधीही निरुपयोगी नसतो. लांब बोटे. ज्या स्त्रियांची लांब बोटे असतात त्या खूप हुशार असतात. त्यांना वाचन आणि लेखनाची आवड असते. अशा स्त्रिया वायफळ खर्च करत नाहीत, परंतु जर त्यांना पैसे दिले गेले तर ते दुप्पट करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असतात. जिद्द असते त्यांची.
ह्याचा पती आणि कुटुंब त्यांच्यावर नेहमीच खुश असतात. गुलाबी पाय. ज्याचे पाय गुलाबी आणि कोमल असतात आणि पूर्णपणे विकसित असतात त्या आपल्या पतीला खुश ठेवतात. शेवटी जोडीदार आपल्या पत्नीकडून प्रेमाचीच अपेक्षा करतो आणि यात अशा स्त्रिया नेहमीच पुढे असतात. म्हणजेच एखाद्या पुरुषाने अशा स्त्रीशी लग्न केलं तर ते नेहमी सुखी असतात आणि त्याला आपल्या पतीकडे कोणतीही तक्रार नसते. पायांच्या तळपायावर त्रिकोण. ज्या स्त्रियांच्या तळपायावर त्रिकोण असतो, समुद्रशास्त्रानुसार एकमेव अंतर्गत त्रिकोण अनेक खोल रहस्य महिलांच्या पायाच्या तळव्यामध्ये लपलेले असते. ज्यांच्या स्त्रियांच्या पातळ पायावर त्रिकोणाचे चिन्ह असेल खूप हुशार आणि बुद्धिमान असतात. त्या स्त्रिया मोठ्या समजूतदारपणे कोणतेही कार्य पार पाडत असतात. म्हणजेच अशा स्त्रियांशी लग्न करणारे लोक त्यांच्या आयुष्यात कधीही निराश होत नाहीत, कारण त्यांना एक हुशार पत्नी मिळते जी प्रत्येक कामात त्यांचे समर्थन करत असते. मोठे डोळे. मोठे डोळे असलेल्या स्त्रिया सर्वांनाच आवडतात. लोकांना मोठमोठे डोळे असलेल्या स्त्रिया सर्वांनाच आकर्षित करतात. ज्या स्त्रियांचे डोळे मोठे असतात त्यांना हरणाच्या डोळ्याची उपमा दिली जाते. प्रेम आणि आनंद नेहमीच मोठ्या डोळ्यांच्या स्त्रियांच्या जीवनात राहतो. त्यांच्या आयुष्यात कधीही काहीही कमतरता नसते. डोळे. ज्या मुलींच्या डोळ्यात समान अंतर असते आणि ते एकमेकांचे जवळ नसून परंतु धनुष्यासारखे वाकलेले असतात त्या स्त्रिया भाग्यवान मानलेल्या जातात. ज्या मुलींचे डोळे कमळाच्या पाकळ्यासारखे असतात आणि ज्या महिलांचे केस खूप सुंदर आणि चमकदार असतात ती स्त्री देवी लक्ष्मी समान असते. ज्या घरात अशा स्त्रियांचे विवाह होतात त्या घरात ही स्त्री नशीबवान घेऊन येते. धन परिवार नेहमीच पैशाने भरलेले असतात. अशा स्थितीत ही स्त्री नेहमीच तिच्या कौटुंबिक संपत्तीने भरलेली असते. ही स्त्री नेहमीच तिच्या पतीला आणि कुटुंबाला आनंदी ठेवते. समुद्रशास्त्रात अगदी केसाविषयी देखील बरेच खुलासे केले जाते. चला तर चेहऱ्यावर ओठांच्या वरच्या भागावर केस असलेल्या स्त्रियांबद्दल बोलूयात, ज्या पुरुषांच्या भाषेत मिशा म्हणतात. समुद्रशास्त्राच्या म्हणण्यानुसार आज आपण ओठाच्या वरच्या भागावर केस असलेल्या स्त्रियांचा स्वभाव कसा असतो, या महिलांसाठी चांगली आहे की वाईट आहे, त्यांना धनलाभ होईल की नाही, तर आपण याबद्दल देखील जाणून घेऊयात. समुद्रशास्त्राच्या म्हणण्यानुसार ज्या स्त्रिया ओठावर मिशा केस स्पष्टपणे दिसतात त्या महिला गरम स्वभावाच्या असतात. अशा स्त्रिया फक्त त्यांचेच म्हणणे खरे करतात आणि पतिवर्धक ठेवण्यात पारंगत असतात. कधी कधी त्यांच्या स्वभावात खूप क्रूर होतो. आपला मुद्दा ठरवण्यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात. अशा स्त्रिया आपले कुटुंब स्वतःच्या मर्जीने चालवतात. जर कोणी त्यांचे ऐकत नसेल तर ते फार लवकर रागवतात. अशा प्रकारे ज्याप्रमाणे आरसा आपल्या शरीराचे बाह्यचित्र दर्शवतो, त्याच प्रकारे आपल्या शरीराचे वेगवेगळे अवयव आपले अंतर्गत चित्रे दर्शवतात. ही सर्व माहिती आपल्या आस्था आणि विश्वासाच्या आधारे ज्योतिषी आणि धर्माचे उपाय म्हणून लक्षात घ्यावे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आवडला असेल तर. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.